मराठा बांधवांनी निवडून दिलेल्या उमेदवाराला मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं लागेल मराठा आंदोलक मनोज जरांगे निवडून येणाऱ्या उमेदवारांना त्यांनी हा इशारा दिलाय काय जरांगे यांची या संदर्भातली भूमिका आहे त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी नितेश महाजन यांनी महाविकास आघाडीला फायदा होईल असं सुद्धा या सर्वेत म्हटलंय मी सांगितलं की सर्वे काय बुद्धिजीवी लोक असते त्यांनी खूप त्यात मेहनत घेतलेली असती त्यांनी तेवढं त्याच्यात ते खोलवर जाऊन काम केलेलं असतं त्यामुळं त्यांचं काय होईल नाही होईल आता मला इतकं त्याच्यातलं माहिती नाही परंतु मी तर स्पष्ट सांगितलं ना मी मैदानातच नव्हतो हा मी मैदानातच नव्हतो माझा समाज पण मैदानात नव्हतो नव्हतं अंदाजा काय सांगणार मला काय सांगता येणार नाही अंदाजा कसलाच पण एक अंदाजा मी सांगितलाय मराठ्यांच्या मताशिवाय कोणत्याच पक्षाचा उमेदवार या राज्यात निवडून येऊ शकत नाही मग मराठ्यांनी ज्यांना ज्यांना मतदान केले मराठ्यांनी इथून पुढं आता त्याच्या मागा लागायचं की या मागण्या मांड या आंदोलनात ये परत तो आम्हाला अडी अडत आल्या सहकार्य कर ही मराठ्यांची आता जबाबदारी आणि मला जरी सांगितलं त्यांनी माझी पण जबाबदारी मला जरी सांगितलं मराठा समाजाने आम्ही याला मतदान केलं होतं मग ते कसे तुमचे कामं करत नाही ते मी बघ कारण कोणत्या पक्षातला निवडून येऊ द्या मराठ्यांच्या मताशिवाय निवडून येऊ शकत नाही आणि तो मराठ्यांशी कधीच धोका करू शकत नाही गद्दारी करू शकत नाही त्यांनी जर केली त्याला फिरून सुद्धा जाणार नाहीत मराठी नितेश महाजन झी मीडिया अंतर्वाली सराठी